ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर पनवेल परिसरासह नवी मुंबईत पंचवीस ठिकाणी पोलिसांतर्फे छापे टाकण्यात आले. या कारवायांमध्ये बारा कोटीचे ड्रग्ज पोलिसांच्या हाती लागले. या प्रकरणी सोळा नायजेरियन नागरिकांना अटक करण्यात आली. गुन्हे शाखा, स्थानिक पोलिसांच्या पथकाने एकाच वेळी परिमंडळ एक आणि दोन मधील विविध ठिकाणी छापे टाकले. तळोजा, खारघर, वाशी, कोपरखैरणे, नेरूळ परिसरात वास्तव्यास असलेल्या नायजेरियन व्यक्तींची झाडाझडती घेण्यात आली. त्यात आठ नायजेरियन व्यक्तींकडे एकूण बारा कोटींचे विविध प्रकारचे ड्रग्ज मिळून आले. तर आठ नायजेरियन व्यक्ती बनावट कागदपत्रांद्वारे भारतात वास्तव्य करत असल्याचे समोर आले. या एकूण कारवाईत सोळा नायजेरियन नागरिकांना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दीड वर्षांपूर्वी अशाच प्रकारे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी अंमली पदार्थ विक्रीचे रॅकेट चालवणाऱ्या नायजेरियन व्यक्तींवर सर्जिकल स्ट्राईक केले होते. त्यानंतर अनेकदा ठिकठिकाणी छापे टाकून ड्रग्ज विक्री करणाऱ्या टोळक्यांचे कंबरडे मोडण्याचे काम पोलिसांमार्फत झाले आहे. त्यानंतर देखील नायजेरियन व्यक्तींकडून शहरात छुपा आश्रय मिळवून ड्रग्ज विक्रीचे रॅकेट चालवले जात असल्याचे या कारवाईतून समोर आले आहे. तसेच या कारवाई दरम्यान पासपोर्ट व व्हिसा संपलेल्या त्र्याहत्तर आफ्रिकन नागरिकांना देश सोडून जाण्याबाबतच्या नोटिसा अदा करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.